डीजेच्या कर्कश आवाजावर पोलिसांची कारवाई. श्रीरामपुरात कर्णकर्कश वाद्य होणार जप्त. सण उत्सवादरम्यान मिरवणुकांमध्ये वापरल्या जाणाऱ्या कर्कश आवाजाच्या डीजे आणि इतर वाद्यांवर आता कडक कारवाई केली जाणार आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार श्रीरामपूर पोलिसांनी या कारवाईला सुरुवात केली असून भविष्यात ध्वनी प्रदूषणाबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांची वाद्ये आता जप्त केली जाणार आहेत. वाढत्या ध्वनी प्रदूषणाची गांभीर्याने दखल घेत पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या नेतृत्वाखालील पथकाने शहरातील विविध चौकांमध्ये ध्वनिमापन म्हणजेच साऊंड मेजरमेंट करण्यात आले. यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक, भगतसिंग चौक, महात्मा गांधी चौक आणि मौलाना आझाद चौकाचा समावेश होता. ज्या ठिकाणी आवाजाची पातळी मर्यादेपेक्षा जास्त आढळून येईल, तेथे कायदेशीर कारवाई केली जाईल, असे स्पष्ट इशारा श्रीरामपूर शहर पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे.
माननीय सर्वोच्च न्यायालयाने ध्वनी प्रदूषणाला आळा घालण्यासाठी प्रशासनाला वेळोवेळी काही मार्गदर्शक सूचना आणि कारवाई करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले. श्रीरामपूर शहरात वेगवेगळ्या सण व उत्सवाच्या काळामध्ये कर्णकर्कश आवाजात वेगवेगळी वाद्य वाजवले जाऊन त्यापासून वृद्धांना तसेच आजारी ना नागरिक आणि इतरांनाही त्याचा विनाकारण त्रास होत असतो. या बाबीला प्रतिबंध घालण्यासाठी चालू वर्षी श्रीरामपूर आत्तापासून श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनने कर्णकर्कश वाद्य जप्त करून त्यांच्यावर पुढील कारवाई करण्याबाबतचे सर्व योजना आखलेली. त्यानुसार आज रोजी श्रीरामपूर शहरात जे शांततेच्या काळातले जे ध्वनी ध्वनीची मर्यादा आहे त्याबाबतच्या नोंदी घेऊन पंचनामा करण्यात आलेला आहे. आता ज्यावेळी वेगवेगळ्या पद्धतीच्या मिरवणुका निघतील त्यांचे रिडिंग घेण्यात येईल आणि विविध ध्वनी मर्यादा ओलांडणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल.
पण नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना मी आवाहन करतो की आपण सण उत्सवाचा भरपूर आनंद घ्यावा, परंतु त्यासाठी कर कर्णकर्कश वाजणारे वाद्य न वापरता आपले पारंपरिक आणि सुमधुर जे वाद्य आहेत त्याच्यातून खूप चांगला आनंद भेटतो, त्याचा आनंद घेऊन आपल्या स्थानिक कलाकारांना सुद्धा त्यातून प्रोत्साहन भेटतं. तरी आपण आपला सण उत्सव हे सुसंस्कृत पद्धतीने साजरा करावा अशी.
याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी सण उत्सव साजरे करत असताना नागरिकांनी कर्कश डीजे आणि वाद्यांऐवजी पारंपरिक आणि सुमधुर वाद्यांचा वापर करून सण उत्सव आनंदात साजरे करावेत, असे आवाहन केले आहे. ध्वनी प्रदूषणाविरोधात श्रीरामपूर शहर पोलिसांनी सुरू केलेल्या या कारवाईमुळे सण उत्सव काळात वाजविल्या जाणाऱ्या कर्णकर्कश वाद्यांना आता लगाम बसणार असून कर्णकर्कश वाद्यांच्या आवाजामुळे रुग्ण, लहान मुले आणि वयोवृद्धांना मोठा दिलासा मिळणार असून पोलिसांच्या या निर्णयामुळे आता सण उत्सवात पारंपरिक वाद्यांचे सुमधुर संगीत ऐकायला मिळणार असून यामुळे फक्त ध्वनी प्रदूषणच टाळता येणार नाही, तर स्थानिक पारंपरिक कलाकारांनाही व्यासपीठ मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
ताज्या घडामोडींसाठी आजच लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीनतम आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला आजच लाईक करा आणि सबस्क्राईब करा.